पंढरपूरला जाणाऱ्या वारकरी माऊलींना आमदार राजेश मोरे यांच्याकडून मोफत टोल वाहन पास. एकादशीच्या पावन पर्वानिमित्त कीर्तन सोहळ्याचे हरिभक्तपरायण चेतन महाराज म्हात्रे यांच्या पुढाकारामुळे हा भव्य कार्यक्रम रविवार बारा तारखेला संध्याकाळच्या सुमारास डोंबिवली पूर्वेकडील विठ्ठल मंदिर, दत्तनगर, संतवाडा येथे पार पडला. कीर्तनकार हरिभक्तपरायण यशवंत महाराज घुले, शतकोटी ग्रंथालय यांच्या कीर्तनाच्या निमित्त राज्य सरकारच्या संकल्पनेतून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून पंढरपूरला जाणाऱ्या वारकरी माऊलींना पथकर सवलत पास, टोल फ्री पास सुविधा चालू करून ही सुविधा आपल्या सर्व माऊलींना कुठलीही अडचण किंवा त्रास न होता मिळावी म्हणून आमदार राजेश मोरे यांनी ही सेवा सुरू करून कीर्तन सोहळ्यात कीर्तनकार, भाविक, सेवेकरी आणि वारकरी बांधवांच्या उपस्थितीत वारकरी संप्रदाय यांना मोफत टोल वाहन पास देण्यात आले.